आता मोठ्या उपचारासाठी व शस्त्रक्रियासाठी मोठ्या शहरात जायची गरज नाही, कारण आता कोपरगावकरांच्या हाकेच्या अंतरावर असलेल्या कोकमठाण शिवारातील शिर्डी कोपरगाव रोडवरील आत्मा मलिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये रुग्णांसाठी मोफत उपचार आणि शस्त्रक्रिया तसेच नाममात्र दरात तपासण्या उपलब्ध. हॉस्पिटलमध्ये अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी अगदी मोफत, तसेच सोनोग्राफी फक्त 400 रुपये, लॅब तपासणीवर 50% सूट, एक्स रे 100 रुपये, औषधांमध्ये 20% सूट व सर्व प्रकारचे OPD case paper free. संपर्क: आत्मा मलिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कल जवळ, कोपरगाव. श्रीरामपूर आणि संगमनेर नंतर आता कोपरगाव शहरात अतिक्रमणाविरोधात मोहीम राबवण्याचा निर्णय प्रशासनाने घेतला आहे. शहरातील वाढते अतिक्रमणे आणि नागरिकांच्या वाढत्या तक्रारींच्या पार्श्वभूमीवर ही मोहीम हाती घेण्यात आली आहे. शहरातील मुख्य रस्ते, फुटपाथ आणि सार्वजनिक जागांवर झालेल्या अतिक्रमणांमुळे वाहतूक कोंडी आणि पायदळ प्रवाशांना त्रास होत आहे. शहराचा या अतिक्रमणामुळे श्वास कोंडल्याचे चित्र दिसत असल्याने प्रशासनामार्फत सदरची अतिक्रमण मोहीम राबवली जाणार असल्याचे सांगण्यात येत आहे. त्यामुळे आज कोपरगाव नगर परिषदेमार्फत नगर विकास अधिकारी व कर्मचारी यांच्यामार्फत जागा मोजमाप करून अतिक्रमण ठिकाणी लाल निशाण करण्यात आले आहे. त्याचबरोबर अतिक्रमण केलेल्या नागरिकांना पालिकेमार्फत नोटीस बजावली जाणार आहे. या मोहिमेत नेमकं काय होणार याकडे आता नागरिकांचे व व्यावसायिकांचे लक्ष लागून आहे.